आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांसाठी UDISE Plus मधील Dropbox बाबत अत्यंत महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. UDISE Plus वर Dropbox हे क्लिअर करण्यासंदर्भात वरिष्ठांचं वेळोवेळी आपल्याला पत्र आलेलं आहे. वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे पत्रामध्ये नमूद केल्याप्रमाणे UDISE Plus मधील Dropbox हा क्लिअर कसा करावा, Dropbox मधली जी संख्या आहे आपल्या प्रत्येक शाळेच्या Dropbox मध्ये गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला बरेच विद्यार्थी दिसतात. मग ही Dropbox मधली संख्या शून्य कशी करावी या संदर्भात आज आपण प्रात्यक्षिक माहिती पाहणार आहोत. खरं तर Dropbox मधील संख्या कमी करण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. आपल्या शाळेतील एखादा विद्यार्थी हा शाळा सोडून गेला असेल तर त्याला आपण लेफ्ट विथ टी सी हा ऑप्शन देऊन Dropbox मध्ये टाकतो आणि अशा वेळेस जोपर्यंत समोरची शाळा त्याला इम्पोर्ट करत नाही तोपर्यंत तो विद्यार्थी आपल्या शाळेत दिसत असतो. मग यासाठी समोरच्या शाळेने त्याला इम्पोर्ट करणं गरजेचं आहे. मात्र काही विद्यार्थ्यांना इम्पोर्ट केलंच गेलं नाही, सो अशा वेळेस असे विद्यार्थी हे Dropbox मध्येच पडून असतात. मग या Dropbox मधली संख्या दिवसेंदिवस वर्षानुवर्ष त्या ठिकाणी वाढते आणि हे होऊ नये यासाठीच Dropbox हे अपडेट करणं महत्त्वाचं आहे. मग UDISE Plus वर Dropbox update कसं करावं, Dropbox मध्ये त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक त्याचं जे काही रिझन आहे हे रिझन देऊन आपल्याला त्या ठिकाणी त्याला अपडेट करायचं आहे आणि Dropbox मधल्या त्या विद्यार्थ्याला अपडेट केल्यानंतर विद्यार्थी हा ऑटो त्या ठिकाणाहून Dropbox मध्ये मधून कमी होतो. मग हे सगळं काही कशा पद्धतीने करायचं हे आपण आता पुढील प्रमाणे प्रात्यक्षिक पाहूया. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
Udise Plus या पोर्टलवरील Dropboxमधील विद्यार्थी संख्या अपडेट कशी करावी, तसेच अपडेट करून त्या ठिकाणी असलेली संख्या ही कमीत कमी झिरो कशी करावी या पद्धतीची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. यासाठी प्रथमतः गुगलवर UDISE Plus ही वेबसाईट सर्च करा. सर्च केल्यानंतर UDISE Plus ही वेबसाईट आपण जेव्हा ओपन करू याप्रमाणे हा आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. उजव्या कोपऱ्यात log in for all modules या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर स्टुडंट मॉड्यूलमध्ये आपल्याला काम करायचं आहे, म्हणून या ठिकाणी सिलेक्ट करा महाराष्ट्र आणि गो या टॅबवर आपण क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE code आणि पासवर्ड टाकून त्याखाली असलेला हा कॅप्चा या ठिकाणी एंटर करा आणि त्याखाली असलेल्या लॉग इन या टॅबला क्लिक करा. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या टॅबला क्लिक करा. यानंतर आलेल्या या पॉपअप विंडोला क्लोज करा. याप्रमाणे आपल्या शाळेचा UDISE Plusचा मेन डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. आपल्या शाळेच्या Dropboxमध्ये किती आणि कोणते विद्यार्थी आहेत हे पाहण्यासाठी प्रथमतः आपल्याला डाव्या साईडला हे जे टॅब आहेत या टॅबमध्ये लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा काही ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसतील, त्यामध्ये दुसरा जो ऑप्शन आहे ड्रॉपबॉक्स स्टुडंट या टॅबला क्लिक करायचं आहे. ड्रॉपबॉक्स स्टुडंट्स या टॅबला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी अशा पद्धतीने हा एक डॅशबोर्ड येईल. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपल्या शाळेचा हा ड्रॉपबॉक्स आहे. त्यानंतर आपल्या शाळेचा युडायस नंबर, आपल्या शाळेचं नाव देण्यात आले आहे आणि यापुढे सिलेक्ट अकॅडमिक इयर या टॅबवर क्लिक केलं तर दोन हजार तेवीस चोवीसचे विद्यार्थी जे ड्रॉपबॉक्समध्ये अजूनही पडलेले आहेत आणि त्यानंतर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचे विद्यार्थी जे या ठिकाणी आहेत, असे दोन्ही मिळून आपल्याला या ठिकाणी संख्या दिसते ती म्हणजे तीनशे छप्पन विद्यार्थी या ठिकाणी आहेत. त्यानंतर त्या ठिकाणी बॉईज किती आहेत, गर्ल्स किती आहेत, अशा पद्धतीने विद्यार्थी संख्या आपल्याला या ड्रॉपबॉक्समध्ये दिसेल. आता या ठिकाणी मागील वर्षाचे काही विद्यार्थी असतील तर या ठिकाणी दोन हजार तेवीस चोवीसवर क्लिक करा आणि गो या टॅबवर क्लिक करा. म्हणजे आपल्याला या ठिकाणी जी विद्यार्थ्याची लिस्ट खाली आलेली दिसेल, बघा या ठिकाणी आपण बघू शकतो ही जी सर्व मुलं आहेत ही मागील वर्षाची आहेत, शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचे. आपल्याला या वर्षीचे मुलं हवे असतील तर शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या टॅबवर क्लिक करा आणि गो या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी चोवीस पंचवीस या वर्षातील जे विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी मिळेल. आणि आपण जर या ठिकाणी रिअल टाईम या टॅबवर क्लिक करून गो या टॅबवर क्लिक करू, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला टोटल विद्यार्थी संख्या दिसणार आहे. सो विद्यार्थी संख्या ड्रॉपबॉक्समधील आपण या पद्धतीने पाहू शकतात. आता प्रत्यक्ष विद्यार्थी अपडेट कसा करावा जेणेकरून या ड्रॉपबॉक्समधील ही जी संख्या आहे ही कमीत कमी होईल, होईल त्याचप्रमाणे शून्य होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. वारंवार या ठिकाणी आपल्याला कार्यालयाकडून आदेश येतात की ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी संख्या कमी करा, शून्य होण्यासाठी प्रयत्न करा. तर यासाठी आपल्याला आपण जे काही आता प्रत्यक्ष माहिती पाहणार आहोत त्याप्रमाणे आपल्याला पुढील कार्यवाही करायची आहे. आता या ठिकाणी बघा, पहिलाच विद्यार्थी आपण जर पाहिला तर या विद्यार्थ्याचं नाव, त्याचं पेन नंबर या ठिकाणी दिलेला आहे, त्याचा अकॅडमिक इयर म्हणजे कुठल्या शैक्षणिक वर्षामध्ये तो ड्रॉपबॉक्समध्ये आलेला आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर कुठल्या वर्गामध्ये होता त्याची माहिती आहे, पॅरेंट्स माहिती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे स्टेटस. आता स्टेटसच्या खाली हा जो रिमार्क दिलेला आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचा रिमार्क हा असा असेल तर समजायचं तो विद्यार्थी या ठिकाणी आपण अपडेट केलेला नाही.
Due to progression T C active for imports status not known अशा पद्धतीचं स्टेटस विद्यार्थ्याचं रिमार्कमध्ये दाखवत असेल तर असे विद्यार्थ्यांना प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्याला या ठिकाणी अपडेट करून घ्यायचं आहे. कारण आपल्याकडे जरी तो असला तरी समोरच्या शाळेने त्याला इम्पोर्ट केलेलं नाही, मग त्याचं योग्य ते कारण शोधायचं आणि या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याला अपडेट करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी हा जो विद्यार्थी आहे याला अपडेट करण्यासाठी या ठिकाणी अपडेट नावाचा हा टॅब आहे, पण तत्पूर्वी त्याच्या आधी जो एक अपडेट ड्रॉपबॉक्स स्टेटस नावाचा हा कॉलम आहे, या कॉलममध्ये जाऊन आपल्याला त्या विद्यार्थ्याचं योग्य ते रिझन टाकायचं आहे, योग्य ते कारण द्यायचं आहे आणि त्या विद्यार्थ्याला अपडेट करायचं आहे. आणि अपडेट केल्यानंतर काही लगेच तो विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला क्लिअर झालेला दिसणार नाही, तर बारा तासानंतर पुन्हा आपण या ठिकाणी येऊन चेक करा, हा विद्यार्थी ड्रॉपबॉक्समधून कमी झालेला दिसेल. आता या ठिकाणी अपडेट ड्रॉपबॉक्स स्टेटस यामध्ये या विद्यार्थ्याला मला जर अपडेट करायचं असेल तर मी या ठिकाणी do you want to changes the Dropbox status हा इथे जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये मी चेकमार्क करणार आहे. बघा, चेकमार्क केल्यामुळे या ठिकाणी अपडेट हा टॅब ॲक्टिव्ह झालेला आहे. आता ॲक्टिव्ह झालेला आहे, मात्र तत्पूर्वी त्याचं स्टेटस आपल्याला चेंज करायचं आहे. तो विद्यार्थी का तिकडे पडलेला आहे ड्रॉपबॉक्समध्ये, त्याचं योग्य ते रिझन आपण शोधायचं आणि त्यानंतर या ठिकाणी येऊन त्याला ड्रॉपबॉक्समध्ये अपडेट करायचं आहे. आता या ठिकाणी चेकमार्क केल्यामुळे हे दोन जे कॉलम आहेत हे दोन्ही कॉलम ॲक्टिव्ह झाले आहेत. पहिलं म्हणजे स्टुडंट स्टेटस. स्टुडंट स्टेटसमध्ये सिलेक्ट या टॅबवर जर मी क्लिक केलं तर पहिला ऑप्शन येतो मायग्रेटेड. आता मायग्रेटेड म्हणजे काय, तर मायग्रेटेड म्हणजे स्थलांतरित. तो विद्यार्थी स्थलांतरित झालेला आहे का? जर स्थलांतरित झाला असेल तर आपण स्थलांतरित या टॅबवर क्लिक करायचं आहे. इतर ऑप्शन आहेत. आता आपण प्रत्येक पर्यायाचं व्यवस्थित रिझन समजून घेऊया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ड्रॉपबॉक्स अपडेट करताना कोणतीही अडचण येणार नाही. म्हणून प्रत्येकाचं रिझन व्यवस्थित समजून घ्या आणि योग्य ते कारण देऊन ते स्टेटस देऊन त्या विद्यार्थ्याला या ड्रॉपबॉक्समध्ये अपडेट करा. आता जर आपण मायग्रेटेड निवडलं तर या ठिकाणी जे रिमार्क आहेत या रिमार्कमध्ये देखील त्याचे ऑप्शन जे आहेत चार, हे आपल्याला याप्रमाणे इथे आलेले दिसतील. बघा, आपण या ठिकाणी बघू शकतो मायग्रेटेड म्हणजेच काय, तर हा स्थलांतरित झालेला आहे. मग स्थलांतरित झाला म्हणून हे स्टेटस विद्यार्थ्याचं मी निवडलं तर खालचे जे रिमार्क आहेत ते मायग्रेटेडला अनुसरून चार रिमार्क या ठिकाणी अपडेट झाले आहेत. बघा, ड्रॉपबॉक्समध्ये हे स्टेटस अपडेट करण्यासाठी पण एक नवीन अपडेट या ठिकाणी आला आहे. या आधीची कारणं ही वेगळ्या पद्धतीची होती, आता ड्रॉपबॉक्समध्ये अपडेट करण्यासाठी ही नव्याने ही कारणं या ठिकाणी देण्यात आली आहेत, ही आपण समजून घेऊया. जर आपण मायग्रेटेड या ठिकाणी स्टेटस घेतलं स्थलांतरित, पण त्याचं रिमार्क योग्य ते कारण आणखी स्थलांतरितचं जे आहे हे या ठिकाणी आपल्याला त्याला द्यायचं आहे. पहिलं आहे ते म्हणजे मायग्रेटेड टू अदर स्टेट. जर आपण हे कारण घेतलं याचा अर्थ तो विद्यार्थी आहे इतर राज्यामध्ये स्थलांतरित झालेला आहे.
Studying in other school in same block म्हणजेच तो विद्यार्थी आहे हा त्याच ब्लॉकमधील इतर शाळेमध्ये शिकत आहे, मात्र इम्पोर्ट केला गेला नसेल तर अशावेळेस हा टॅब घ्यायचा आहे. मायग्रेटेड टू अदर कंट्री, जर तो विद्यार्थी इतर देशामध्ये स्थलांतरित झाला असेल तर हा टॅब आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आणि शेवटचा आहे migrated to other block district, दुसऱ्या किंवा इतर ब्लॉक किंवा जिल्ह्यामध्ये तो स्थलांतरित झाला असेल तर त्या विद्यार्थ्याला हा टॅब आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. आता मायग्रेटेडमध्ये योग्य तो जे कारण आहे ते या ठिकाणी द्यायचं आणि त्यानंतर त्याला अपडेट करायचं आहे. आता हा स्टेटसचं पहिलं जे काही कारण होतं मायग्रेटेड स्थलांतरित, हे आपण समजून घेतलं. आता जर एखादा दुसरा विद्यार्थी असेल त्याला जर तुम्ही अदर मोड ऑफ स्टडी हा पर्याय दिला तर आता अदर मोड ऑफ स्टडी म्हणजे काय, तर अभ्यासासाठी इतर ज्या काही दुसऱ्या पद्धती असतात त्या, त्या विद्यार्थ्याने ते ॲक्सेप्ट केलं असेल, ते स्वीकारलं असेल तर आपल्याला स्टेटसमध्ये अदर मोड ऑफ स्टडी हा जो पर्याय आहे तो द्यायचा आहे. आता त्याला अनुसरून रिमार्कमध्ये काय कारण आलेलं आहे, gone for study in open schooling unrecognised school, म्हणजे मुक्त शाळा ज्या असतात किंवा मान्यता नसलेल्या ज्या शाळा आहेत अशा ठिकाणी तो विद्यार्थी अभ्यासासाठी गेलेला आहे आणि मग अशा वेळेस त्या विद्यार्थ्याचं स्टेटस सम-, आपण समजून घ्यायचं आणि त्यानंतर योग्य ते कारण आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर स्टुडंट स्टेटसमध्ये दुस-, तिसरं जे आहे due to progression T C. आता या ठिकाणी याचं कारण काय आहे तर ड्यू टू प्रोग्रेशन, त्याची प्रगती चांगली आहे, प्रगती आहे, प्रगतीमध्ये आहे तो, प्रोग्रेस झालेला आहे, मात्र त्याच्या टी सीमुळे तो विद्यार्थी त्या ठिकाणी ड्रॉपबॉक्समध्ये आहे. आता या ठिकाणी योग्य ते कारण शोधताना due to progression T C यावर क्लिक केलं तर याचे रिमार्क बघा काय येते. याचा रिमार्क देखील एकच येतो, तो म्हणजे active for imports status not known, म्हणजे इम्पोर्ट करण्यासाठी हा विद्यार्थी ॲक्टिव्ह आहे आपल्याकडे किंवा त्याच्या सद्यस्थितीची सक्रिय आपल्याला कोणतीही माहिती नसेल तर अशा वेळेस आपल्याला हा जो ऑप्शन आहे हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर चौथा जो टॅब आहे तो समजून घेऊया, ड्रॉपआउट. आता ड्रॉपआउटमध्ये आपण त्या विद्यार्थी तो जो विद्यार्थी आहे हा बाहेर पडलेला आहे, बाहेर पडला आहे म्हणून त्या विद्यार्थ्याला आपण ड्रॉपआउट हा ऑप्शन देतो. मात्र त्याला जे रिमार्क आहेत ते कुठले आहेत ते समजून घेऊया. आता हा विद्यार्थी शाळेतून बाहेर का पडला असेल तर एकतर तो अनाथ आहे, ऑर्फन म्हणून हा पहिला ऑप्शन येईल. त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन डिफिकल्टी झालं, त्याला वाहतुकीची अडचण होती म्हणून तो शाळेत येत नाहीये किंवा जात नसेल कुठे, अशा काही गोष्टींमुळे त्याचं स्टेटस हे येत असेल, किंवा इकॉनॉमिक रिझन, त्याचं आर्थिक कारण असू शकते. त्याचप्रमाणे student absent since many days, तो विद्यार्थी आहे हा अनेक दिवसांपासून गैरहजर आहे, हा हे पर्याय या ठिकाणी आपण देऊ शकतो किंवा अदर रिझनमध्ये इतर कारणं असू शकतात आणि रोजगार एम्प्लॉयमेंट हे कारण देखील आपण या ठिकाणी देऊ शकतो. हा जर आता या ड्रॉपबॉक्समध्ये भरपूर विद्यार्थी आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याच्या स्टेटसला हेच ऑप्शन येणार आहेत. मग आपण ड्रॉपआउट जर तो विद्यार्थी असेल, काही कारणास्तव बाहेर पडला असेल तर ते कारण निवडायचं, ड्रॉपआउट हा टॅब निवडायचा आणि ड्रॉपआउट निवडल्यानंतर एक्झॅक्टली कुठल्या कारणासाठी तो बाहेर पडला त्याच्यामध्ये हे जे पाच सहा कारणं दिले ते निवडायचं आणि त्यानंतर त्याला अपडेट करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, ऑर्फन म्हणजे अनाथ असेल तर पडला असेल, ट्रान्सपोर्टेशन डिफिकल्टीज म्हणजे वाहतूक अडचणीमुळे पडला असेल, इकॉनॉमिक रिझन म्हणजे आर्थिक कारण असू शकते, अनेक दिवसापासून विद्यार्थी गैरहजर असेल तर student absent since many days असेल, त्यानंतर अदर रिझन म्हणजे इतर कारणे असतील आणि एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगाराच्या संबंधित तो बाहेर पडला असेल तर ते कारण द्यायचं आहे. आणि त्यानंतर पुढचं जे आहे स्टेटस ते आहे फोर्सफुली सेंड टू ड्रॉपबॉक्स. आता हे स्टेटस आपण निवडलं तर याचा अर्थ असा आहे की आपण त्या विद्यार्थ्याला जबरदस्तीने ड्रॉपबॉक्समध्ये पाठवलेलं आहे. मग आता जबरदस्तीने पाठवण्याचं कारण काय आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे, कारण आपली जी शाळा आहे ती शाळा बंद झालेली आहे आणि त्याला आता पर्याय नाही, त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून त्या विद्यार्थ्याला शाळा बंद होत असल्याने आपण त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकत आहोत, म्हणजेच क्लोजर ऑफ स्कूल अशा पद्धतीने देखील हा पर्याय आपण या ठिकाणी निवडू शकता. मोस्टली आपल्या विद्यार्थ्यांचं जे काही आहे हे मायग्रेटेड किंवा ड्रॉपआउट अशा पद्धतीची जी कारणं आहेत ही येऊ शकतात. ज्यांच्या शाळा बंद झालेली आहे आणि अशा विद्यार्थ्याला आता दुसऱ्या शाळेमध्ये इम्पोर्ट करायचं आहे, मग शाळा बंद होत असेल तर अशा वेळेस त्यांनी फोर्सफुली सेंड टू ड्रॉपबॉक्स यावर क्लिक करून क्लोजर ऑफ स्कूल या टॅबला क्लिक करायचं आहे. आता जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला फॉर एक्झाम्पल हा जो विद्यार्थी आहे हा स्थलांतरित आहे, मायग्रेटेड आहे, मग त्याचं कारण काय, तर तो विद्यार्थी जो आहे हा studying in other school in same block, तो विद्यार्थी जो आहे हा त्याच ब्लॉकमधील इतर शाळेमध्ये शिकत आहे, म्हणून हा मी टॅब निवडला. आता योग्य ते रिझन स्टेटस आपण या ठिकाणी अपडेट केल्यानंतर या ठिकाणी बघा अपडेट हा टॅब आहे, यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला विचारलं जाते की आपण कन्फर्म आहात का, आणि पुन्हा कन्फर्म या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हा एक मेसेज येईल, student Dropbox status has been updated successfully. अशा पद्धतीने हा जो विद्यार्थी आहे या ड्रॉपबॉक्समध्ये अपडेट झालेला आहे. आता या ओकेवर क्लिक करा. बघा याआधी हे जे रिमार्क होतं हे वेगळ्या पद्धतीने होतं, ड्यू टू वगैरे प्रोग्रेशन हा भाग मी तुम्हाला सांगितला होता, पण आता अपडेट केल्यानंतर याचा रिमार्क बघा काय आलेला आहे, मायग्रेटेड आहे, तो स्थलांतरित आहे आणि studying in other school in same block म्हणजे तो विद्यार्थी हा त्याच ब्लॉकमधील इतर शाळेमध्ये शिकत आहे, अशा पद्धतीने रिझन देऊन आपण या ठिकाणी अपडेट करायचं आहे. आता अपडेट केल्यानंतर हा विद्यार्थी लगेच आपल्याला या ठिकाणी कमी झालेला दिसत नाही, कारण इथून तो बारा तासापर्यंत अपडेट होतो आणि बारा तासानंतर आपण पुन्हा इथे येऊन जर चेक केलं तर सदर विद्यार्थी आपल्याला या ड्रॉपबॉक्समध्ये दिसणार नाही. असं प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्याला त्याच्या या ठिकाणी येऊन त्याला चेकमार्क करायचं आहे, त्याचं योग्य ते रिझन आहे ते योग्य ते रिझन आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. बघा या ठिकाणी आणखी खाली बरेच विद्यार्थी आहेत, पुन्हा इकडे यायचं, त्या विद्यार्थ्याच्या चेकमार्क करायचं, त्याचं जे स्टेटस आहे ते स्टेटस त्याला द्यायचं आणि त्यानंतर त्याचं योग्य कारण काय आहे ते निवडायचं आणि अपडेट करायचं. अशा पद्धतीने आपण ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी संख्या ही अपडेट करून यामधील संख्या ही कमी करू शकतो. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.